नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आयुषला खोकला येत असल्यामुळं आज मी त्याला एक अशी वनस्पती आणून देणार आहे की ज्याने खोकला दोन ते तीन दिव दिवसामध्ये लगेच बरा होतो, ज्याने क ते आयुर्वेदिक आहे. तर ते झाड आहे, असं छोटंसं झाड आहे, तर त्या झाडाचा मी पाला आणून आयुषला खोकल्यासाठी बरा होण्यासाठी मी देणार आहे आयुषला. हे बघा मित्रांनो, आपण त्या पुलाच्या टोकापासून तर इकडं ते औषध न्यायला आलो होतो. तिकडच्या भागात आहे पण त्याला पालाच नव्हता. तर आता आपण ते औषध घेण्यासाठी जाणार आहे. ते झाड कोणतं आहे ते झाड पण तुम्हाला दाखवतो आणि कशा पद्धतीत खातात ते तर ते पण तुम्हाला सांगतो. हे बघा, मी गाडी इकडं उभी केली होती आणि त्या गाडीजवळ आहे, पण मग त्याला पाला जास्त नाही आहे, त्याच्यामुळं मी दुसरीकडं गेलो होतो. म्हणलं बा भेटते का नाही दुसरीकडं, तर तिकडं काय त्याला पाला नाही आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये त्याला पाला नसतो आहे जास्त, त्याच्यामुळं म्हणलं मग आहे का नाही दुसरीकडं बघू. तर आता चला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा मित्रांनो, तर हे इथं समोर दिसतंय ते झाड. तर ते हे झाड जे आहे तर यांचा पाला शेळ्या भरपूर खातात. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धती बघा त्या पाला आहे नाही का, त्याचा असा राहतो त्या झाडाचा. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि त्याला हे आता छोटे छोटे हे लाल बी आले, हे बघा त्याचं असं बी राहतंय या झाडाचं, हे काय बी आलंय. तर याला आमच्याकडं धायटी म्हणतात. तर या धायटीच्या झाडाचा पाला जर खाल्ला तर एकदम असं खोकला घशाला एकदम मोकळंच होऊन जातं आहे एक ते दोन दिवसामध्ये. तर सकाळ दुपार संध्याकाळ जर खाल्ला या झाडाचा पाला तर एकच लगेच खोकला आपला बरा होऊन जातो. तर हा आयुषला खोकला येत होता, त्याच्यामुळं मी औषध दवाखान्यात नेण्यापेक्षा हे पाला देणार आहे त्याला. तर मित्रांनो, तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला जर खोकला येत असेल तर अशा पद्धतीत इतका भारी औषध आहे हे, तुम्ही नक्कीच खाऊन खाण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते पण सांगा. तर बघा मित्रांनो, हे झाड हे अशा प्रकारे झाड आहे आणि तू तुम्हाला हे झाड जर भेटलं, जर कुणाला खोकला येत असेल तर तुम्ही नक्कीच याचा वापर करा. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे जंगलातल्या आयुर्वेदिक झाडे आहेत, हे आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण काय त्याचा वापर करत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर कुठं भेटलं हे झाड तर तुम्ही नक्कीच याचा वापर करा आणि ज्याला कोणाला खोकला येत असेल त्याला नक्कीच सांगा का या झाडाचं पालं खा आणि खोकला आपला बरा करा.
तर बघा मित्रांनो, आता जे हे कवळं कवळं पानं आहेत तर हे मी खुडणार आहे आणि घरी जाऊन आयुषला हे पालं देणार आहे. तुम्हाला हे दाखवतो मी आयुष कशा पद्धतीत खात आहे. तेव्हा हे जे पालं आहे ते सगळं मी खिशात भरून घेणार आहे. तर हे खिशात भरून आणि ते आयुषला देणार आहे खायला, कारण त्याला कसा खोकला येतोय तर त्याच्यामुळं मग बरा याच्यामुळं लगेच बरा होऊन जाईल. तर बघा तुम्ही याचा वापर करा. तर हे बघा आपण हे पा पाला खुडलाय, हे बघा अशा पद्धतीत पाला खुडून आता आपण घ पाला घेऊन घरी जाणार आहे, कारण उन्हाळा असल्यामुळं ह्या झाडाला एवढा पाला नाही. आणि ह्या झाडाला धायटीचं झाड म्हणतात. प्रत्येक झाडाला प्रत्येक गावामध्ये जरा असं प्रत्येक ठिकठिकाणी असं वे वेगवेगळं नाव आहे. तर मित्रांनो आता हे पाला खुडून झालाय आणि तो मी खिशात घेतलाय. आता आपण जा जाणार आहे घरी. बघा मित्रांनो, आता जे पाला आणला होता आपण ते मी आयुषच्या हातामध्ये दिलाय आणि आता आपण ते पाला धुवून घेणार आहे. घे धुवून चांगलं, हं, घे धुवून, चल असं जरा. तर आता अशा प्रकारे आता आपण ते पाला धुवून घेतलाय आणि ते आता आयुषला खायला देणार आहे, कारण तो संध्याकाळशी त्याला खोकला जास्त येतोय, त्याच्यामुळे मग त्याला देणार आहे खायला.
मला हा पाला दिलता. या पाल्यानं कस काय लवकर खोकला बरा होतोय.
तर मित्रांनो ह्या पाला मी त्याला मागच्या वेळेस दिला होता आणि तेव्हा पण त्याचा खोकला बरा झाला होता.
खाऊ.
हा खा बाळा. ते बघा बाबा मित्रांनो, आयुष पाला खाऊन दाखवतोय. काय अजून खाय म्हणजे जरा, आणि ते व्यवस्थित ठेव. आणि जरा तुराट आहे ना, कसा लागत आहे?
हम्म. तुला.
तुराट आहे का? अजून काय तोडा आणि बाकीचा ठेवून दे.
अं,
त्या मित्रांनो जास्त तुराट आहे, खाय ना जास्त, त्याच्यामुळं तोही काय जास्त खात नाही. हा, खाय तेवढा.
अं,
हे बघा मित्रांनो, त्यांना पाला खालाय आणि या पाल्यानं काहीच होत नाही, फक्त तुरट राहत आहे ते आणि ते जे रस राहतोय तो गिळून घ्यायचा, जेणेकरून हे बघा हे एवढा आणला होता. तर आता बाकीचा मी ठेवून देणार आहे संध्याकाळच्याला पण, आणि संध्याकाळशी तो खोकायचा, त्याच्यामुळं मग मी हे पाला दिलाय त्याला, गिळून घ्यायचा. तुराट आहे ना, तुराट आहे जरा, त्याच्यामुळं जरा तो तोंड वाकडा तिकडा करीतोय. आता आयुष पाला खाल्लाच. तर मित्रांनो मोठ्या माणसांनी जर पाला खाल्ला तर काहीच होत नाही आणि लहान मुलांनी पण खाल्ला तरी काहीच होत नाही. तर असं कारण का लहान मुलं हे खाती नाही, कारण ते तुराट असत आहे, त्याच्यामुळं लहान मुलं काही जास्त खात नाही. पण मोठ्या माणसाने नक्कीच खा, कारण खोकला लगेच बरा होतोय. लहान मुलांना जर खोकला आला तर थोडीशी मध द्या आणि जो आपण बाळ हिरडा असतोय ना छोटा एकदम बारीक, तर त्याचा भुगा करून लहान मुलांना पाजा, मधामध्ये टाकून, कारण मग ते मध गोड असतंय आणि त्याच्यामुळं मग लहान मुलं ते आवडीने खातात बाळहिरडा. तर तसं बाळहिरडा पण एकदम असं कडसर लागतोय, त्याच्यामुळं तो पण डायरेक्ट दिला तर मुलं काही खात नाही. आणि मधामध्ये जर दिला तर मधामध्ये भरपूर आव फायदे होतात, कारण खोकला पण येत नाही. मधामध्ये प्रत्येक झाडावर झाडावरचा मध राहते, त्याच्यामुळं ते आयुर्वेदिकच राहते. त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच मधाचाही वापर करू शकता आणि बाळहिरड्याचा पण वापर करू शकता. आणि हे पण दायटीचा पाला जर खाल्ला तर या दोन ते तीन दिवसामध्ये लगेच खोकला बरा होतोय. तर नक्कीच तुम्ही ह्या झाडाचा पा दायटीच्या झाडाचा पाला खा आणि खाऊन बघा, तर मित्रांनो खोकला बराच होतोय. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.